शेवगाव शहरातील नाईकवाडी मोहल्ला या भागात राहणारा सात वर्षाचा अल्पवयीन मुलगा पंचवीस डिसेंबर रोजी मिरी रोडवरील पेट्रोल पंपावर गेला असता त्यास सलमान इनामदार व एका अल्पवयीन मुलाने बळजबरीने मोटरसायकल क्रमांक एम एच सोळा दोन हजारवर बसवून पळवून नेले. त्यास ढोरजळगाव येथे नेले असता त्यास मारहाण करून कोणाला सांगू नको अशी दमदाटी करून त्या अल्पवयीन मुलास तेथे सोडून ते दोघे तेथून पसार झाले. शेवगाव पोलिसात याबाबत फिर्यादीने इनामदार व अल्पवयीन मुलाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने शेवगावचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी तपासाची सूत्रे फिरवून चोवीस तासाच्या आत दोघा आरोपींना मोटरसायकलसह पैठण तालुका संभाजीनगर येथून अटक करून गजाआड केले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शेवगावचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे करत आहे. Vedhnews साठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, शेवगाव.